Shahu Maharaj आंनी प्रत्येक गावामध्ये जाऊन आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे. Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या Shahu Maharaj हे वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन नागरिकांना आवाहन करत आहेत. मतदानासाठीचं आवाहन आहे ते सुरू झालेलं आहे. त्यांच्याबरोबर Kolhapur दक्षिणचे आमदार ऋतुराज पाटील हे देखील पाहायला मिळत आहेत. प्रत्येक गावातील ग्रामदेवता असेल, त्याचबरोबर महत्त्वाच्या ठिकाणी भेटीगाठी घेत Shahu Maharaj प्रत्येकाला मतदानाचं आवाहन आहे ते करत आहेत. अशाच पद्धतीनं Kolhapur लोकसभा मतदारसंघामधील प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय शाहू महाराजांचा दौरा हा अशा पद्धतीनं सुरू असणार आहे. प्रत्येक गावामध्ये शाहू महाराजांचं जंगी स्वागत होताना आपल्याला पाहायला मिळते. महिला आहेत त्या ऑप्शनसाठी या ठिकाणी शाहू महाराजांच्या बाहेर पडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि जुनी जाणती माणसं आहेत ती शाहू महाराजांना या ठिकाणी भेटत आहेत. कारण या निवडणुकीमध्ये स्वतः Shahu Maharaj हे लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि म्हणूनच कुठेतरी या सगळ्या प्रचारामध्ये प्रत्येक नागरिकाचा सहभाग आहे तो पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.